रंगांचा आणि वसंत ऋतूचा उत्सव म्हणजे होळी अर्थात होलिकोत्सव. आजच्या दिवशी होलिका दहन केलं जातं आणि उद्या रंग उडवून रंगांची उधळण केली जाते, त्याला धुलिवंदन असं म्हणतात. होळीला शिमगा असंही संबोधण्याची प्रथा आहे. होळीचा सण साजरा करण्यामागे दुष्ट प्रवृत्ती, अमंगल विचार यांचं दहन करून चांगली वृत्ती, चांगल्या विचारांचा अंगीकार करावा ही संकल्पना आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून वसंतोत्सवाला प्रारंभ होतो. भक्त प्रल्हादाचं दहन करण्यासाठी आलेली होलिका रक्षसी स्वतः अग्नीत जळून भस्म झाली. या दिवसाचं स्मरण करण्यासाठी होळी साजरी केली जाते. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक आहे असं मानलं जातं. दरम्यान, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज लेह इथं सुरक्षा दलांसोबत होळीचा सण साजरा करणार आहेत. राजनाथ सिंग सियाचीन इथं भेट देणार होते, मात्र खराब हवामानामुळे सियाचीनला न जाता ते लेहला भेट देणार आहेत. धुळे जिल्ह्यात पळासनेर इथं आदिवासी परंपरा जपत होळीचा सण साजरा करतात. होळी सणाच्या अगोदर भरणारा गावचा बाजार भोंगरा बाजार म्हणून ओळखला जातो. शिरपूर तालुक्यातल्या पळासनेर इथं असा बाजार साजरा करण्यात आला. या बाजारात वर्षभरासाठीचं अन्नधान्य तसंच होळी पूजनासाठी लागणारं साहित्य विकत घेतलं जातं. यावेळी आदिवासी बांधव पारंपरिक वाद्य वाजवून खरेदी करताना दिसून येतात. कोकणात शिमगोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गावोगावी होळ्या उभ्या राहिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीनं आणलेला होळीचा खांब हा ग्रामदेवताच्या सहाणेसमोर उभा केला जातो. त्यानंतर होळीच्या दिवशी त्याचं दहन केलं जातं. होळीनिमित्त गावोगावी वार्षिक जत्रोत्सव देखील आयोजित केले जातात. असाच जत्रोत्सव रत्नागिरीतल्या नाणीज गावात पार पडला. दरम्यान, शिमगोत्सवासाठी चाकरमानी मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात दाखल झाले आहेत.